जय हिंद भावांनो. स्वयंघोषित जगद्गुरू नरेंद्र महाराज हे काय म्हणताय हे एकदा ऐका. भारतातील बहुसंख्य हिंदू लवकरच संपणार आहे, कारण आम्ही दोन आणि आमचं एक असे हिंदू समाजाचं अपत्याबाबतचं धोरण आहे. पण तुम्ही दोन आणि किमान तुमची दोन असे असले पाहिजे तरच हिंदू धर्म टिकेल. तुम्ही एक अपत्याला जन्म देताय हे चुकीचे आहे. त्यामुळे हिंदूंची जनसंख्या झपाट्याने कमी होत आहे आणि मुस्लिमांची संख्या वाढत आहे. यांचे म्हणणे आहे की हिंदू समाज अल्पसंख्याक झाला तर तो टिकणार नाही. जर का असेच खरे असते तर जे पण मुस्लिम राष्ट्र आहे, जसे की U A E, Saudi Arab, Qatar, त्याच्यात आपले हिंदू समाज अल्पसंख्याक आहे, पण ते तिकडे एकदम सुरक्षित आहे आणि एकदम योग्य प्रकारे त्यांचं जीवन जगत आहे. त्यामुळे असा तर्क देणे की हिंदू समाज अल्पसंख्याक झाला तर टिकणार नाही हे चुकीचे आहे. कोणत्या पण धर्माचा विकास कसा होतो? कोणत्या पण धर्माचा विकास काही जनसंख्या वाढून थोडी होतो. धर्माचा विकास हा आर्थिक, सामाजिक, आर्थिक, राजनैतिक, सामाजिकदृष्ट्या सक्षम झाल्यावर हा समाजाचा विकास होतो किंवा धर्माचा विकास होतो. म्हणून अशा अशिक्षित तर्क देणे चुकीचे आहे की आपली जनसंख्या कमी झाली आणि दुसऱ्या धर्माची जनसंख्या वाढली तर आपला धर्म धोक्यात येईल. म्हणून कृपया अशा भोंदू लोकांच्या मागे कोणी लागू नका. हे लोक स्वयंघोषित जगद्गुरू आहे. यांना बाहेरचं जग सोडा, यांना आपल्या देशातच कोणी जगद्गुरू म्हणून ओळखत नाही आणि हे चालले जगद्गुरू व्हायला. म्हणून तुम्ही अशा लोकांच्या नादी लागू नका. आपला स्वतःचा विकास बघा. आपल्याला जेवढे अपत्य तयार करता येईल त्या हिशोबाने तयार करा. त्यांना चांगलं तयार करा, त्यांना राष्ट्रभक्त बनवा आणि त्यांना सगळ्यात महत्त्वाचं माणूस म्हणून बनवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.